अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी झाल्यानंतर देशांतर्गत शेअर बाजारानं आपटी खाल्ली. सेन्सेक्स बाराशे पस्तीस अंकांनी घसरून पंच्याहत्तर हजार आठशे अडतीस वर बंद झाला, तर निफ्टी तीनशे वीस अंकांच्या घसरणीसह तेवीस हजार चोवीस वर बंद झाला. या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचं सात पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.
हिरव्या रंगात व्यवहार सुरू करूनही आज देशांतर्गत शेअर बाजार मोठ्या घसरणीसह बंद झाला. Zomato, Adani Ports, Reliance Industries, State Bank of India, Bajaj Finance, I C I C I Bank, Tata Steel आणि भारती एअरटेल यांसारख्या हेवीवेट समभागांमध्ये जोरदार विक्री झाल्यानं बाजार घसरला. सोमवारच्या जोरदार वाढीनंतर मंगळवारी भारतीय शेअर बाजार दुप्पट वेगानं घसरला. सुरुवातीच्या व्यापारात बेंचमार्क निर्देशांक वरच्या स्तरावरून हळूहळू खाली घसरताना दिसला. यानंतर बाजारात जोरदार चढ उतार पाहायला मिळाले. शेवटी निफ्टी तीनशे वीस अंकांच्या घसरणीसह तेवीस हजार चोवीसवर बंद झाला, तर सेन्सेक्स एक हजार दोनशे पस्तीस अंकांनी घसरून पंच्याहत्तर हजार आठशे अडतीसवर बंद झाला आणि बँक निफ्टी सातशे एकोणऐंशी अंकांनी घसरून अठ्ठेचाळीस हजार पाचशे सत्तरवर बंद झाला. बीएसईच्या सर्व क्षेत्रीय निर्देशांकांमध्ये विक्री दिसून आली. रियालिटी, एनर्जी आणि पीएसई शेअर्सवर सर्वाधिक दबाव होता. त्याचवेळी ऑटो, बँकिंग आणि I T शेअर्समध्ये मोठी विक्री झाली. या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचं सात पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.